नमस्कार मित्रांनो, Y P Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचं जे काही परिपत्रक आहे ते परिपत्रक या ठिकाणी अठरा बारा दोन हजार तेवीस म्हणजे अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालं आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय याचं जे काही कार्यालय मुंबई, त्याचबरोबर या ठिकाणी विषय आपल्याला अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. या ठिकाणी स्मरणपत्रासंदर्भातला हा विषय दिलेला आहे आणि विषय मुख्य विषय काय तर पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती पाठविण्यासंदर्भात. आता दर सहा महिन्याने हे जे काही परिपत्रक आहे मित्रांनो ते परिपत्रक प्रसिद्ध होत असतात आणि किती जागा कोणत्या पदासाठी रिक्त आहेत, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन या पदासाठी किती जागा रिक्त आहेत त्या जागेची माहिती जी आहे ती माहिती मागविली जाते. आता या रिक्त जागेच्या अनुषंगाने रिक्त जागेची ज्यावेळेस माहिती उपलब्ध होईल त्याच वेळेस जी काही भरती प्रक्रिया ते भरती प्रक्रिया या ठिकाणी होण्याची चिन्हे असतात. त्यामुळे या ठिकाणी बघू शकता, उपरोक्त विषयास अनुसरून या कार्यालयाचे संदर्भाधीन पत्राचे अनुषंगाने दिनांक एक एक दोन हजार बावीस ते एकतीस बारा दोन हजार तेवीस या कालावधीत विविध पोलीस घटकातील रिक्त होत असलेली पदे सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीने भरण्याकरिता बिंदू नामावली प्रमाणित करून पोलीस शिपाई, त्याचबरोबर चालक, पोलीस शिपाई, बँड्समन या पदावर रिक्त होत असलेल्या पदांची विहित नमुन्यातील माहिती या ठिकाणी दिनांक तीस दहा दोन हजार तेवीस पूर्वी या कार्यालयास कार्यालयाचे कार्यालय अधीक्षक शंकर कुलकर्णी यांचे ई ऑफिसवरील या ठिकाणी जो काही त्यांचं हे दिलेलं आहे या लॉग इन I डीवर न चुकता पाठविण्याबाबत सर्व घटक प्रमुखांना कळविण्यात आले आहे. तसेच आठ अकरा दोन हजार तेवीस ते तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी स्मरण पाठवू नये. खालील नमूद घटक प्रमुखांनी विहित नमुन्यातील माहिती अद्यापपर्यंत कार्यालयास प्राप्त झाली नाही. आधी त्यांनी मुदत दिली होती, ठीक आहे, त्या मुदतीमध्ये त्यांनी पाठवले नाही, तर आता पुन्हा एकदा त्यांना मुदत देण्यात आलेली आहे. आता ही जी काही रिक्त पद आहे मित्रांनो या ठिकाणी बघू शकता, एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत जी काही पोलीस घटकामध्ये रिक्त होणारी पदं आहे ती सन दोन हजार बावीस आणि तेवीस पोलीस शिपाई भरतीने भरण्याकरिता बिंदू नामावली प्रमाणित करणं गरजेचं आहे. त्यासाठी हे जे काही स्मरणपत्र आहे ते स्मरणपत्र या ठिकाणी पाठवलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता, तरी खालील नमूद नमूद घटक प्रमुखांना विनंती करण्यात येते की त्यांनी उपरोक्त नमूद कालावधीत पोलीस शिपाई चालक, त्याचबरोबर शिपाई बँड्समन पदावर रिक्त होत असलेल्या पदाची माहिती बिंदू जी काही नामावली आहे ती प्रमाणित करून वर नमूद लॉग इन I डीवर दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत न चुकता पाठवावी आणि ती ऑनलाईन सादर करायची, त्याला ऑफलाईन वगैरे नसणार आहे. तर या ठिकाणी बावीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत ही जी काही माहिती आहे ती माहिती <clears throat> या ठिकाणी घटक प्रमुखांनी पाठवायची आहे, किती जागा रिक्त आहेत त्या. त्याचबरोबर तसेच सदर पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी पदे भरती प्रक्रियेने भरण्याकरिता शासनाची मान्यता घेतल्यानंतर त्यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही याची कृपया सर्व घटक प्रमुखांनी दक्षता आणि नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी बघू शकता, अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांचं कार्यालय या ठिकाणी बघू शकता, प्रति कोणाकोणाला पाठवण्यात आलेल्या आहेत त्या ठिकाणी बघू शकता.
सर्व आयुक्त आहेत, लोहमार्ग आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी पोलीस अधीक्षक आणि या ठिकाणी एस आर पी एफचे जे गट आहे <clears throat> त्यांनाही माहिती पाठवलेली आहे, ज्यांचे अद्याप या ठिकाणी प्राप्त झालेले नाही आहे. ठीक आहे, बिंदू नामावली प्राप्त झालेली नाही. आता या ठिकाणी त्यांना हा कप्पा वगैरे दिलेला आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तेवीस आठ दोन हजार एकवीस नुसार रिक्त पदांची जी काही एक टक्के पद आहे इतकी या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेले अनाथ वगैरे या प्रवर्गासाठी. ठीक आहे, तर हे जे काही <clears throat> या ठिकाणी कप्पे दिलेले यामध्ये ही कप्पीकृत जी माहिती आहे ती माहिती या ठिकाणी सादर करायची आहे आणि रिक्त होणारी जी पद आहे त्या रिक्त होणाऱ्या पदाची माहिती या ठिकाणी सादर करण्यास सांगितलेली आहे. म्हणजे बघा मित्रांनो, या ठिकाणी एकतीस डिसेंबर पूर्वी खरंच या ठिकाणी जाहिरात येणार का, तर त्यावरती चर्चा सुरू आहे. तर जर सपोज एकतीस डिसेंबरच्या पूर्वी जाहिराती आल्या तर पाच सात महिने भरतीला उशीर होऊ शकतो, परंतु जे वयो मर्यादा आहे, जे वयोमर्यादा ओलांडणारे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा जो काही मुद्दा आहे, एकतीस डिसेंबर पूर्वी जाहिराती येणं किंवा मग वय वाढून देणं. तर या ठिकाणी एकतीस डिसेंबर पूर्वी जर जाहिराती आल्या तर नक्कीच सर्व जे उमेदवार आहेत पोलीस भरतीचे त्यांचासुद्धा या ठिकाणी फायदा होणार आहे. मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असाल तर पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचं पुस्तक तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच सत्याहत्तर, यामध्ये Maharashtra police, S R P F, त्याचबरोबर रेल्वे, त्यानंतर शुल्क, उत्पादन शुल्क, दारूबंदी पोलीस असेल, कारागृह पोलीस असेल, त्याचबरोबर पोलीस चालक असेल, तर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकाचा यामध्ये समावेश आहे. या ठिकाणी बघू शकता पोलीस भरती आठशे बारा भाग एक, पोलीस भरती आठशे बारा भाग दोन, पोलीस भरती पाचशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच. यानंतर आपण हे जे पुस्तक आहे ते पुस्तक या ठिकाणी पोलीस भरती सत्याहत्तर प्रश्नपत्रिका संच असणार आहे. यामध्ये बघू शकता दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या पोलीस वाहन चालक आणि पोलीस जिल्हा शिपाई अशा एकूण सत्याहत्तर प्रश्नपत्रिकाचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता सर्व प्रश्नपत्रिकाची उत्तरे जी आहे ती अंतिम उत्तर तालिकेनुसार या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण केल्यानंतर असं लक्षात आलं आहे की सामान्य ज्ञान असेल, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, मराठी शब्दसंग्रह या विषयाच्या प्रश्नाची पुनरावृत्ती जास्तीत जास्त होत असते. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा असं सत्याहत्तर प्रश्नपत्रिका संच पोलीस भरती सर तुम्हाला असणार आहे. सहा हजार पाचशे पंच्याहत्तर प्लस प्रश्नाचा यामध्ये समावेश आहे आणि स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचे बुक आहे, नक्कीच खरेदी करा. येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं आणि योगदान ठरणारं पुस्तक ठरणार आहे.